माझे नाव तनया. नाशिकमधल्या एका छोट्याशा घरात आम्ही चौघजण राहतो. मी, माझे आई-बाबा आणि माझा धाकटा भाऊ प्रणीत. आमचं घर जरी छोटं असलं तरी त्यात एक वेगळाच जिवंतपणा आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरभर कोणाचा ना कोणाचा आवाज घुमत असतो. बाबा दररोज पहाटे पाचला उठतात. त्यांच्या खोलीतून येणारा अलार्मचा आवाज मला नेहमीच जागा करतो. महापालिकेत अधिकारी असल्यामुळे त्यांना लवकर निघावं लागतं. त्यांच्या पावलांचा आवाज, दाढी करताना येणारा पाण्याचा खळखळाट आणि गरम चहाचा सुगंध, या सगळ्यांनी माझी सकाळ सुरू होते. बाबांच्या कपाटातले इस्त्रीचे कपडे नेहमी टकटकीत असतात. त्यांच्या पॉलिश केलेल्या शूजमधून चेहरा पाहता येतो. महापालिकेतल्या कामामुळे त्यांना अनेक लोकांशी बोलावं लागतं, पण घरी आल्यावर मात्र ते शांत असतात. फक्त आमच्या अभ्यासाबद्दल विचारपूस करतात. आई सगळ्यात शेवटी झोपते आणि सगळ्यात आधी उठते. तिच्या हातचे गरमागरम पोहे आणि उपमा खाल्ले की दिवसाची सुरुवात छान होते. सकाळी तिच्या गुणगुणण्याचा आवाज येत राहतो. कधी जुन्या गाण्यांच्या चाली तर कधी देवांचे अभंग. तिचा स्वयंपाकघरातला वावर म्हणजे एक कलाच. मसाल्यांचा सुगंध, तळलेल्या फोडणीचा वास, भाजी चिरताना येणारा कुरकुरीत आवाज, हे सगळं तिच्या अस्तित्वाचाच एक भाग झालाय. प्रणीत दहावीत शिकतो. त्याच्या वर्गात टॉपर आहे तो. सकाळी अभ्यास करताना त्याच्या पेनचा खरखर आवाज ऐकू येतो. कधीतरी तो मोठ्यांदा पुस्तकातले धडे वाचतो, आपल्याशीच पुटपुटतो. त्याच्या खोलीत नेहमी पुस्तकं विखुरलेली असतात, पण त्यात त्याला जे हवं ते सापडतं. माझ्यापेक्षा लहान असला तरी कधीकधी त्याच्या बुद्धिमत्तेचा मला हेवा वाटतो. मी कॉलेजमध्ये आहे. माझ्या वर्गात देखील मी टॉपर आहे. सकाळी कॉलेजला जाताना माझ्या पायातल्या चपलांचा टपटप आवाज कॉरिडॉरमध्ये घुमत असतो. खिडकीतून येणारा थंड वारा माझ्या केसांशी खेळतो. वर्गात बसून नोट्स काढताना माझं लक्ष मात्र नेहमी एकाग्र असतं. शिक्षकांचे शब्द टिपण्यात मी इतकी मग्न होते की कधी कधी बेल वाजली हे सुद्धा कळत नाही. आमचं घर जरी साधंसुधं असलं तरी आमच्या आयुष्यात काही कमी नाही. दररोज संध्याकाळी आम्ही चौघजण एकत्र बसून चहा पितो. बाबा दिवसभराच्या घडामोडी सांगतात आणि आई त्यावर तिचं मत मांडते. प्रणीत त्याच्या शाळेतल्या गमतीजमती सांगतो. मी बहुतेक वेळा ऐकत बसते. त्या क्षणांमध्ये जग थांबल्यासारखं वाटतं. बाहेर वाहनांचा आवाज येत राहतो. शेजारच्या घरातून टीव्हीचा आवाज येतो. पण आमच्या छोट्याशा जगात मात्र सगळं परिपूर्ण आहे. आमच्या या सुखी कुटुंबात एक दिवस एक वादळ आलं, ज्याने आमचं आयुष्य पार बदलून टाकलं. पण त्या दिवसापर्यंत आम्हाला काहीच कल्पना नव्हती की पुढे काय होणार आहे. डिसेंबरचा थंड महिना होता. काव्याच्या लग्नाचं निमंत्रण आल्यापासून आमच्या सोसायटीत उत्साहाचं वातावरण होतं. काव्या आमची शेजारीण. तिच्याशी माझं बोलणं नेहमीच व्हायचं. काव्या अगदी माझ्या मोठ्या बहिणीसारखी. आम्ही दोघी लहानपणापासून सोबत खेळलो, वाढलो. तिचे लग्न ठरल्यापासून ती खूप उत्सुक होती. ती नव्या आयुष्याच्या प्रवासाला निघणार होती आणि तिच्या आनंदात सामील होणं मला खूप महत्त्वाचं वाटत होतं. तिच्या लग्नाच्या दिवशी सकाळपासूनच आमच्या घरात लगबग सुरू होती. लग्नाचा मुहूर्त दुपारचा होता. आई सकाळपासूनच नटायला लागली होती. तिने नवी नक्षीदार साडी नेसली होती. केसांमध्ये मोगऱ्याची फुलं माळली होती. बाबांनी त्यांचा क्रीमी रंगाचा कुर्ता घातला होता. प्रणित त्याच्या नव्या शूजमध्ये उभा राहून आरशात स्वतःला न्याहाळत होता. मी माझा जांभळ्या रंगाचा घागरा घातला होता. त्यावर सोनेरी नक्षीकाम होतं. माझ्या गळ्यात आजीने दिलेली पोत होती आणि कानात हिऱ्यांचे टॉप्स होते. बँक्वेट हॉल भव्य होता. बाहेरून आत शिरताच फुलांच्या तोरणांनी सजवलेला प्रवेशद्वार होता. लाल गालिच्यावरून चालत जाताना पायाखाली मऊ मऊ वाटत होतं. हॉलमध्ये गुलाब आणि मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध दरवळत होता. छतावर क्रिस्टलचे झुंबर लावले होते. त्यांच्या प्रकाशात सगळीकडे चकाकी पसरली होती. हॉलच्या आतमध्ये लग्नाची धामधूम, लोकांची गर्दी, वाजत असलेल्या बँडची धून, हसरे चेहरे, सगळं काही अगदी स्वप्नातलं वाटत होतं. काव्या नववधूसारखी अगदीच सुंदर दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला स्पष्टपणे दिसत होता. मी धावत तिच्याकडे गेले. तिला मिठी मारली. दोघींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. समारंभ जोरात सुरू होता. वडील त्यांच्या ओळखीच्या लोकांमध्ये व्यस्त होते. आई सगळी व्यवस्था बघण्यात मग्न होती आणि मी माझ्या वयाच्या मुलींमध्ये हसत खेळत वेळ घालवत होते. मंडपात पंक्तीला बसून जेवण झालं. पंक्तीत वाढपी जरा साजूक तूप घ्या म्हणत फिरत होते. गरम गरम पुरणपोळी, व्हेज पुलाव, पनीर कुर्मापुरी अशा पदार्थांनी ताट भरलं होतं. वेळ कसा गेला ते कळलंच नाही. लग्नविधी संपल्यावर सूर्य मावळतीकडे झुकला होता. थकवा आला होता. घरी जायची घाई होती. बाबा म्हणाले, चला मी गाडी काढून आणतो. मी त्यांच्याबरोबर पार्किंगकडे निघाले. माझ्या पायातल्या हिल्सचा आवाज सिमेंटच्या रस्त्यावर घुमत होता. थंडी वाढली होती. मी ओढणी खांद्यावर घट्ट गुंडाळली. पार्किंगमध्ये अंधार पडायला लागला होता. फक्त एक स्ट्रीट लाईट लुकलुकत होती. तिथे दोन मुले त्यांच्या बाईकवर बसले होते. दोघांनीही काळे हेल्मेट घातले होते. एक क्षणभर त्यांनी माझ्याकडे पाहिलं, अगदी थंड नजरेनं. माझ्या अंगावर काटा आला. त्यांच्याकडे पाहताना माझ्या मनात एक अस्वस्थता निर्माण झाली. बाबा गाडीकडे चालले. मी त्यांच्या मागे होते. अचानक त्या बाईकची इंजिन स्टार्ट झाली. तो आवाज रात्रीच्या शांततेत भेदक वाटला. बाईक आमच्या दिशेने आली. माझं हृदय धडधडू लागलं.
मागच्या सीटवरचा मुलगा माझ्याजवळ आला आणि त्याने माझी ओढणी ओढली. मी ओढणी घट्ट पकडली. माझी नखं ओढणीत रुतली. एक क्षण असा आला की मी आणि तो, आम्ही दोघंही ओढणी ओढत होतो. माझ्या गळ्यातली पोत तुटली. मनगटातलं कंगन निसटलं. तोल जाऊन मी खाली पडले. माझ्या हातावर खरचटलं. गुडघ्याला थोडं खरचटलं. त्याच वेळी तो मुलगाही बाईकवरून खाली पडला. मी उठायचा प्रयत्न करत असतानाच तो मुलगा माझ्याकडे धावला. त्याच्या हातात काहीतरी पांढरी पावडर होती. माझ्या डोळ्यासमोर त्याने ती फेकली. डोळे चुरचुरू लागले. जळजळ होऊ लागली. मी डोळे चोळत होते, पण दृष्टी धूसर होती. बाबांनी मला सावरलं. त्यांनी ओरडून विचारलं, तू ठीक आहेस का? पण माझ्या तोंडातून शब्द फुटेना. त्या दोघांनी बाईक वळवली आणि अंधारात नाहीसे झाले. त्यांच्या बाईकचा आवाज हळूहळू दूर जात होता. रस्त्यावरच्या दिव्याखाली माझी तुटलेली पोत चकाकत होती. बाबा फोन काढून पोलिसांना फोन करायचा विचार करत होते, पण मी त्यांना थांबवलं. त्या अचानक घडलेल्या प्रसंगात ते कोण होते आणि त्यांच्या बाईकचा नंबर पाहणे राहून गेलं होतं. पोलीस कंप्लेंट करून काही साध्य होणार नव्हतं. घरी जायला निघालो तेव्हा माझं अंग थरथरत होतं. ते फक्त थंडीमुळे नव्हतं. त्या रात्री मला झोप येईना. अंगातून वारंवार कणकण जात होती. डोळे मिटले की त्या पांढऱ्या पावडरचा चेहऱ्यावर पडल्याचा क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता. मध्यरात्री उठून पाणी प्यायला गेले तेव्हा आरशात पाहिलं तर माझा चेहरा फिकट दिसत होता. डोळ्याखाली काळे कुंड पडले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा माथं भणभणत होता. आई म्हणाली, अंगाला ताप आहे बघ. तिने कपाळावर हात ठेवून तसा तो चटकन मागे घेतला. खूप ताप आहे ग, ती म्हणाली. थर्मामीटर लावला तर एकशे तीन डिग्री ताप होता. सगळं अंग जड झालं होतं. हाडं दुखत होती. आईने डॉक्टरांकडून औषधं आणली. गोळ्या घेतल्या की थोडा वेळ बरं वाटायचं, पण संध्याकाळी पुन्हा ताप चढायचा. रात्री झोपताना अंथरुणावर पडून राहायचे. छतावरच्या पंख्याकडे पाहत राहायचे. पंख्याच्या पात्यांची सावली भिंतीवर नाचत राहायची आणि मला वाटायचं की त्या सावल्या माझ्याकडे पाहत आहेत. दहा दिवस कॉलेज बुडालं. ट्युशनला जाणंही बंद झालं. पुस्तकं समोर उघडी पडून राहायची, पण एक ओळ वाचावी तर डोकं गरगरायचं. शेजारून येणाऱ्या मुलांच्या खेळण्याचा आवाज कानठळ्या बसवायचा. दिवसभर पडद्यांच्या फटीतून येणाऱ्या उजेडाकडे पाहत राहायचे. हळूहळू प्रकृती सुधारली, पण मन मात्र अजून आजारी होतं. कॉलेजला जायला लागले, पण वर्गात बसून लेक्चर ऐकताना मन दुसरीकडेच भटकत राहायचं. नोट्स लिहिताना पेन थांबायचा आणि कागदावर विचित्र आकृत्या काढल्या जायच्या. मैत्रिणी विचारायच्या, काय झालंय तुला? इतकी गप्प का झालीस? मी फक्त हसून टाळायचे. घरी आल्यावर बेडवर पडून राहायचे. खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाकडे पाहत राहायचे. कधी कधी वाटायचं की आकाशातले ढग माझ्याशी बोलतायत.
रात्रीच्या अंधारात कुठून तरी कुजबूज ऐकू यायची. प्रथम वाटायचं की बाहेरच्या रस्त्यावरून कोणीतरी बोलत चालतंय, पण नंतर जाणवलं की तो आवाज माझ्या कानाजवळूनच येतोय. एक दिवस अभ्यासाच्या टेबलावर ठेवलेला माझा मोबाईल गायब झाला. सगळीकडे शोधलं. शेवटी तो घराबाहेरच्या कोपऱ्यात पडलेला. दुसऱ्या दिवशी माझी डायरी गायब झाली. ती स्वयंपाकघराच्या कपाटात सापडली. असं रोज एक ना एक वस्तू हरवायची आणि विचित्र ठिकाणी सापडायची. रूममध्ये एकटी असताना भिंतीवर सावल्या दिसायच्या. त्या सावल्या माणसाच्या आकाराच्या असायच्या, पण त्यांचे हात खूप लांब होते. कधीकधी त्या सावल्या माझ्याकडे पाहून हसायच्या. मी डोळे चोळून पुन्हा पाहायचे तर त्या गायब झालेल्या असायच्या. रात्री झोपताना कोणीतरी माझ्या कानात कुजबुजते असं वाटायचं. ती कुजबूज स्पष्ट ऐकू यायची नाही, पण त्यात शब्द आहेत हे कळायचं. जणू कोणीतरी मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतंय, पण मला ते समजत नाहीये. मी कान झाकून घ्यायचे, पण तरीही ते आवाज थांबायचे नाहीत. आईला माझ्या वागण्यातला बदल जाणवला. एक दिवस तिने विचारलं, काय झालंय ग तुला? काय एवढी बदललीस? मी तिला काय सांगणार? मलाच काही कळत नव्हतं काय चाललंय ते. माझ्या आयुष्यात काहीतरी भलतंच घडतंय हे मात्र नक्की होतं. आई दिवसेंदिवस चिंताग्रस्त होत होती. एक दिवस तिने मामांना फोन करून सगळं सांगितलं. दादा, तनयाची प्रकृती दिवसेंदिवस बिघडते. डॉक्टरांकडे नेलं पण काही फरक पडत नाही. तिचं वागणंही बदललंय. काहीतरी कर. तिचा आवाज कापत होता. मामा दुसऱ्याच दिवशी सकाळी आले. त्यांच्यासोबत एक वयस्कर गृहस्थ होते, मंदिरातले महाराज. महाराजांचा चेहरा तेजस्वी होता. डोळ्यात एक वेगळंच तेज होतं. त्यांच्या अंगावर गेरुरंगी वस्त्र होते. गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. त्यांच्या हातात एक जुनाट दिसणारी काळी पिशवी होती. महाराजांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांचं नुसतं पाहणं माझ्या मनात भीती निर्माण करत होतं. त्यांचे डोळे मला भेदून पाहत होते, जणू ते माझ्या मनातलं वाचत होते. त्यांनी विचारलं, कधीपासून होतं हे सगळं? मी त्या लग्नातल्या घटनेपासून सगळं सविस्तर सांगितलं. माझा आवाज थरथरत होता. महाराज शांतपणे ऐकत होते. मधून मधून ते मान डोलावत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. मी बोलून संपल्यावर त्यांनी त्यांची पिशवी उघडली. त्यातून त्यांनी एक ताम्रपत्र काढलं. त्यात काही भस्म होतं. ते भस्म त्यांनी माझ्या कपाळावर लावलं. भस्माचा स्पर्श होताच माझ्या अंगातून एक शहारा गेला. महाराज म्हणाले, तुझ्यावर करणी झालीये. त्यांचा आवाज खोल आणि गंभीर होता. त्या दिवशी तुझ्या डोळ्यात पावडर टाकली ती साधी पावडर नव्हती. ती एका जळालेल्या प्रेताची राख होती. हे ऐकताच माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आईने तोंडावर हात ठेवला. बाबाने उतावीळपणे विचारलं, पण कोण करेल असं आणि का? महाराजांनी डोळे मिटले. त्यांच्या ओठातून मंत्र पुटपुटल्याचा आवाज येत होता.
माझ्या डोक्यावर त्यांचा हात होता. त्यांच्या हाताची उष्णता मला जाणवत होती. अचानक त्यांनी डोळे उघडले. हे सगळं तुझ्या जवळच्या व्यक्तीनं केलंय, ते म्हणाले. त्यांचे शब्द खोलीत घुमले. कुणीतरी तुझं नुकसान करायचा प्रयत्न करतंय. त्या व्यक्तीला तुझी प्रगती, तुझं यश पाहवत नाहीये. त्यांचे शब्द ऐकताना माझ्या मनात अनेक चेहरे तरळू लागले. कोण असेल, कोण असेल असं करणारं? महाराज पुढे म्हणाले, ही करणी उतरवायला काही विधी करावे लागतील. उद्या पहाटे आपण नदीकाठच्या मंदिरात जाऊ. तिथे एक विशेष अनुष्ठान करू. त्यांनी त्यांच्या पिशवीतून काही औषधी वनस्पती काढल्या. त्या चिरून त्यांनी एक काढा बनवला. तो काढा पिताना त्याचा कडू स्वाद माझ्या जिभेवर पसरला. त्या रात्री मला जास्तच अस्वस्थ वाटत होतं. झोपायला गेले तेव्हा खोलीत विचित्र सावल्या नाचत होत्या. खिडकी बाहेरून वारा सुसाट वाहत होता. त्या वाऱ्यात कुणाच्या तरी रडण्याचा आवाज मिसळला होता. मी डोक्यावर पांघरून ओढून घेतलं, पण ते आवाज थांबेनात. पहाटे उठले तेव्हा माझं अंग घामाघूम झालं होतं. आज काय होणार याची भीती वाटत होती, पण त्याचबरोबर या सगळ्यातून मुक्त होण्याची आशाही वाटत होती. पहाटेच्या वेळी आम्ही घाटाजवळच्या मंदिराकडे निघालो. रस्त्यावर अजून अंधार होता. थंड वारा अंगावर शहारे आणत होता. दूरवर कुठेतरी कोंबडा आरवला. मंदिराच्या पायऱ्या चढताना माझे पाय थरथरत होते. मामा आणि महाराज आधीच तिथे पोहोचले होते. मंदिराच्या गाभाऱ्यातून धुपाचा सुगंध येत होता. समईचा मंद प्रकाश, देवीची मूर्ती तेजस्वी दिसत होती. महाराजांनी विधीची तयारी केली होती. जमिनीवर रांगोळीत एक विचित्र आकृती काढली होती. त्यात कुंकू, हळद, अक्षता यांचे विविध रंग एकमेकात मिसळले होते. चारी कोपऱ्यात तांब्यांची भांडी ठेवली होती. त्यातून धुराचे लोट वर जात होते. महाराजांनी मला त्या आकृतीच्या मध्यभागी बसवलं. माझ्या भोवती काळ्या दोऱ्याने एक वर्तुळ आखलं. त्यांनी माझ्या कपाळावर कुंकू लावलं. गळ्यात एक ताईत बांधला. मग त्यांनी डोळे मिटून मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्यांचा आवाज हळूहळू वाढत गेला. त्या मंत्रोच्चारात एक विलक्षण शक्ती होती. माझं शरीर अस्वस्थ होऊ लागलं. डोकं जड झालं. समोर अंधार दाटू लागला. मला वाटलं की मी कुठेतरी खोल खोल बुडत चालले आहे. महाराजांचा आवाज दूरवरून येत होता. अचानक माझ्या डोळ्यासमोर चित्र तरळू लागली. मी एका अंधाऱ्या खोलीत होते. तिथे एक स्त्री काळ्या मेणबत्त्या लावत होती. तिच्यासमोर माझा फोटो होता. ती माझ्या फोटोवर काहीतरी फुकटी शिंपडत होती. तिच्या हातात एक पुतळा होता. त्यावर माझं नाव कोरलं होतं. ती पुतळ्यावर सुया टोचत होती आणि विचित्र मंत्र पुटपुटत होती. माझी नजर तिच्या चेहऱ्याकडे गेली आणि मी दचकले. तो चेहरा मला ओळखीचा होता. रोहिणीच्या आईचा चेहरा. त्या दृश्यातून अजून एक चेहरा समोर आला. त्या रात्री ज्याने माझ्या डोळ्यात पावडर टाकली होती तो रोहिणीचा मोठा भाऊ. माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. डोळे उघडले तेव्हा मी घामाघूम झाले होते. महाराज माझ्याकडे पाहत होते. त्यांनी विचारलं, काय दिसलं? मी थरथरत्या आवाजात सगळं सांगितलं. महाराज म्हणाले, होय, रोहिणीची आई, तिची मुलगी कॉलेजमध्ये टॉपर व्हावी म्हणून तुझ्यावर करणी करत आहे. तिने काळ्या जादूचा वापर केला आहे. हे ऐकून आई-बाबा स्तब्ध झाले. मामा म्हणाले, पण आता काळजी करू नकोस. हा विधी पूर्ण झाल्यावर तू या सगळ्यातून मुक्त होशील. विधी पुढे सुरू राहिला. महाराजांनी माझ्याभोवती ठेवलेल्या भांड्यांमधला धूर दाटत गेला. त्यांचे मंत्र अधिकाधिक तीव्र होत गेले. माझ्या अंगातून विचित्र लहरी जात होत्या. एका क्षणी मला वाटलं की माझ्या शरीरातून काहीतरी बाहेर ओढलं जातंय. सूर्य वर येऊ लागला. मंदिराच्या घंटेचा आवाज घुमला. महाराजांनी शेवटचा मंत्र म्हटला आणि विधी संपला. त्यांनी सांगितलं, जो आत्मा तुला त्रास देत होता तो आता मुक्त झाला आहे. तू आता पूर्ववत जगू शकशील. पण त्यांनी एक इशारा दिला, रोहिणी आणि तिच्या कुटुंबापासून दूर राहा. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत राहील. मंदिरातून बाहेर पडताना मला हलकं वाटत होतं. आकाशात पक्षी उडत होते. वाऱ्यावर पाने हलत होती. जीवनात पहिल्यांदाच मला असं वाटलं की मी खरंच मोकळी झाली आहे. त्या विधीनंतर माझं आयुष्य हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलं. सकाळी उठल्यावर आता अंग जड वाटत नव्हतं. डोळ्याखालचे काळे कुंड पुसट होत गेले. आरशात पाहिलं की चेहऱ्यावरचा फिकटपणा नाहीसा झाला होता. रात्री झोप लागायला आता त्रास होत नव्हता. महाराजांच्या सांगण्यानुसार आम्ही रोहिणी आणि तिच्या कुटुंबापासून दूर राहायचं ठरवलं. आधी खूप अवघड वाटलं. रोहिणी कॉलेजमध्ये दिसली की दुसरीकडे वळून जायचे. तिने अनेकदा बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी टाळत होते. एकदा तिने विचारलं, काय झालं तनया, तू माझ्याशी का बोलत नाहीस? मी फक्त तिच्याकडे पाहिलं आणि निघून गेले. तिच्या डोळ्यात प्रश्न होते, पण माझ्या मनात भीती होती. कधी कधी रस्त्यात तिचा भाऊ दिसायचा. त्याला पाहिलं की माझ्या डोळ्यात पुन्हा ती रात्र तरळायची. त्या पांढऱ्या पावडरची आठवण यायची. अंगावर काटा उभा राहायचा. मी लगेच रस्ता बदलायचे किंवा दुकानात शिरायचे. घरी येणं जाणं टाळलं. त्यांच्या घराकडे पाहिलं तरी अस्वस्थ व्हायचं. रात्री त्यांच्या घरातून येणारे आवाज ऐकू येत होते. कधी भांडणाचे, कधी ओरडण्याचे. एकदा मध्यरात्री मोठा आवाज आला. सगळे धावत बाहेर आलो. रोहिणीच्या घरात कसली तरी गडबड चालली होती. माझं कॉलेजमधलं लक्ष पुन्हा अभ्यासाकडे वळलं. आधीसारखं टॉप करू लागले. शिक्षक विचारायचे, काय झालं होतं तुला? आता बरं वाटतंय ना? मी फक्त मान डोलावायचे. त्यांना कसं सांगणार की काय झालं होतं ते. पण रात्री एकटी असताना अजूनही भीती वाटते. खोलीत अंधार पडला की त्या दिवसांच्या आठवणी येतात. कधी कधी वाटतं की कुणीतरी माझ्याकडे पाहतंय. पांघरुणाखाली दडून राहावंसं वाटतं. मग स्वतःलाच समजावते की आता सगळं संपलंय, सगळं ठीक आहे. एक दिवस शेजारचे सांगत होते की रोहिणीच्या आईने आत्महत्या केली. त्यांच्या घरी पोलीस आले होते. तिचा मृतदेह सापडला तेव्हा तिची जीभ आणि ओठ काळे पडले होते. हे ऐकल्यावर माझ्या अंगावर शहारे आले. महाराजांचे शब्द आठवले. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत राहील. आज सगळं ठीक आहे, पण त्या घटनांचा ठसा कायमचा उमटला आहे. रात्री झोपताना कधीकधी विचार येतो, जर त्या दिवशी मी पार्किंगमध्ये गेले नसते, जर मी ओढणी घट्ट धरली नसती तर.
पण आता या प्रश्नांना काही अर्थ नाही. मित्रांनो, ही काल्पनिक भयकथा इथे संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.